नवीन डिश बनवायची त्याच्यासाठी वाटण करत घेतले कॅमेरामॅनने.
प्लीज गाईज, लोक बघावं अशी आमची नम्र विनंती आहे. व्लॉग आमचा Dalvi brothers vlog.
त्यांनी कोलबी बनवून घेतली. आपलं चिकन चालू आहे.
गाईज, आणि हे बोलत आहेत की ही बुवा भाजी आहे का? आता ही बुवा भाजी आहे का, तुम्ही काय सांगा.
करा करा.
आणि
हे खतरा झाला, खतरा झाला.
क्रीम टाक ना, क्रीम टाक ना, ती बी ऐक ना.
हे नाही, क्रीम बाद झाली.
अरे क्रीम
हे बाबा, पहिले मीठ आण, हे मीठ आण.
बोले.
हा, बोल बोल.
पालक भाजी.
राहिला किती बी तरी चालेल, संपला नाही पाहिजे.
राहिलेला किती पण चाललेलं संपला.
हे तर काय कापले?
गाडी करा उठले पाहिजे तरी मटण तसंच पाहिजे.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दवे, आपल्या आजच्या नव्या स्वागत आहे ना. आजचा आपला ब्लॉग आहे, आमची आज पार्टी आहे टेरिसवरती. गावाचीच पोरत आपली, राजा बिजा, दादा, भाव्या, अल्प्या, आद्या. चला काही इकडे मटर लागलेलं, इकडे चिकन, लिव्हर पेटा आणि सामान आणले. बाकीचं किराणा ना कोलबी मच्छीवाली तिथेच राहिली. वाट लागली बाई, सिस्टम झाला. आता तो हर्षद नशीब आपलाच बाई, हर्षद घेऊन येतो मच्छी आज मस्त आहे की. आता घेऊया मम्मीला, मग थोडा मदतीला ना करूया. आज आपल्या नवीन डिश बनवायची, तो म्हणजे डबल एका माहीत असेल तुम्हाला सगळ्यांना, आपल्या धाब्यावरती भेटत या. जरा स्वीट टाईप जरा तो बनवूया नवीन डिश. चला काय, बाकीचा तर संध्याकाळची पार्टी, पण आता जरा प्रिपरेशन करून ठेवतो, म्हणजे नंतर जरा आराम परत. चलो गाईज, आता जरा मॅरिनेट करताना भेटूया. ओके गाईज, हे चला पटापट घेऊन ये.
जे धरून ठेव चल.
ओके गाईज, डबल एक के जी कुक आमच्या तिकडे दापोरला आहे. ऑनलाईन सेवा चालू आहे इकडे. बघू आता होतं का, जमतं का नाही त्या. जमल का बघू चल.
पप्पा निघला का बाया?
नवीन डिश बनवायची त्याच्यासाठी वाटण करत घेतले. कॅमेरामॅन नाही जमत म्हणून जरा कुटणी मारा. मला जमतं तसं काही, काटाला येतं म्हणून करीत नाही. आज हाऊस आले, पार्टी आहे ना पोरांची, म्हणून घरात करायला लागल्यावर नाही जमणार. थांबा जरा भेटता. ओके काय, ते बाई ही डिश आहे, मदर डिश. काय नाही, आपण चिकन घ्यायचा, हळद मीठ मसाला, वाटण, कोथमीरचा, अजून काही नाही ना. नाही, लसूण ना, ह्यो लसूण मेन टाकायचा, अख्खा घ्यायचा आणि ठेचून मार द्यायचा. इकडे बाबांनी लसूण आणले सोलू, बाबा लसूण सोलायला लागला. चला, ह्यो लसूण आहे ना, ह्यो ठेचून मारा द्यायचा. चला इकडे चाललेलं आहे.
ओके गाईज, तर यो आपला डबल इक्क्याचा मॅरिनेशन आहे. आता त्या मला काही तो रेसिपी माहीत नाही, नाही तर मी दाखवून काहीतरी वेगळा म्हणून वेगळा आला असता. ते दिदीला माहीत आहे बरोबर. मी व्हिडिओ कॉल करून करून घेतलं म्हणून मी दाखवलं नाही. जी माहीत होती ती दाखवली. चला, आवड काय रेसिपीचा विषय नाही. चलो गाईज, यो बघा गाईज, असा काहीतरी दिसतं. मम्मी कॅमेरा बघा, काढून दाखवतो. दिसतं का मी दिसतं का? आमचा कॅमेरा जरा नवीन आहे.
हा.
हा दिसतं का? या दोन दिसतं दिसतं बाबो काय दिसत ये
हो. थांब, याने दिसत तू दिस हा दिसत आता. ते जे
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
अरे ते आता काय टाक ना.
ये दादा या कॅमेरामॅन जरा
टाक सगळं निपटून. ते दांड्याला पण नाही बघ.
कॅमेरा धरली खालती, मी या वरती झाला. या सगळा उलटा केलं ना रे. यो असं असं आलं असं बरोबर का असं?
तू दिसतो तर भाजी नाही दिसत, भाजी दिसतो तर तू नाही दिसत.
ओके काहीच तर संध्याकाळ झालेली, मस्त पार्टीचा टाइम झालेला आहे. ग- गडी अजून काही येत नाही. ते जे आलेलं वर सुरुवात करू. जा तवसर आपल्याला डबेल काही चिकन होतो तो तळून घेऊ. सामान अजून आणायला लागेल, तो आणतो काहीच. चला, बाकी काही विषय नाही.
तिथून गॅस चालू आहे.
ओके गाईज, तर बघू शकता गालवला काम का आलेलं ना. आता कुठं भाव्या असं कसलं रे इकडे कालची आपलं करीत घेतलं मस्त.
लग्नाची ऑर्डर भेटत नको.
लग्नाची ऑर्डर भेटत तर सांगा. काय ए लग्नाची ऑर्डर असेल तर सांगा. चला तर इकडे आपला डबल एक्क्याचा लसूण चॉप करी घेतलेला आहे. सामान पण आलेलं आहे. का चालू कर, चालू झालं.
गॅस चालू कर.
अशा तऱ्हेने मित्रांनो लाईट गेलेली आहे, पण तरी पण काम चालू, काम थांबणार नाही, काम थांबू शकत नाही, थकणार नाही.
जरा बारीक कर ना.
एक नंबर यो चिकन झाले ना, एक नंबर. हे बघ, हे मला वाटतं आता खातील सगळा खपवतील. डबल एक केला आला.
जाणार रे कुणाला यार ना मी काय खाल्लं रे तुम्ही?
ओके काय तर राकेश यांनी कोलबी बनवून घेतली. आपलं चिकन चालू आहे इकडे मस्त कडक. डबल एक चिकन झालेलं रेडी. बाहेर तिकडं काय बाय काय झालं, वाटण चालू आहे तिकडं.
आता
हा ते आम्ही मिटिंगला आणलं, ते नाही ते मिटिंग चालू त्यांची, काही विषय नाही बाय.
कामा बिमा
हे आमची गॅस बघले, खास पार्टी बनवसाठी आम्ही गॅस ही दोन चुल्याचे आणलेले. काय भाव्या खर्च फुल फुल आहे बा कोलबी रेसिपी भाई, फुल एकदम लपलपीत.
त्यांना पाणी देऊन बोल पटकन, नाही इकडे करतो या त्या बसा नको थांब लागे पाणी आणला दादा, थांब पाणी आणला.
ओके गाईज, तर आलेला आदेश तिसकर, त्याचा डान्स तुम्ही बघलेला असेल दत्त यांच्या ब्लॉग मध्ये, तो इथे मी टाकताव.
लगीन करायचं आहे ना.
जायला आता ब्लॉक टाकतो तू. हा
बघू दे ना लोकांना.
लोक बघ काय याला बनवतात लोक व्ह्यू याडी
हो हो
नाका नाच मस्त नाही
मग काही पण नाही लोक बघतात.
अरे कोण बघतात?
प्लीज गाईज, लोक बघावं अशी आमची नम्र विनंती आहे. व्लॉग आमचा Dalvi brothers vlog.
अरे द्यावं लोकांनी बघते, कोण बघेल? कुकिंग फुल जोरात झालं, बरोबर झाली चिकन. ओके काय, तर कोलबी रेडी झालेली आहे मस्त वेगळी. टाक्या किंग येणार आहे कुक. सगळा बोलतो कमी पडेल.
शांताराम
अजून जाऊन एक किलो चिकन आणला, आता चिकन लपेटा बनवतात. ओके काय सर, डबल एक्का बनवू घेऊ आपण. चिकन झालेलं आहे इकडे. तर वाजलेलं तुम्ही टाइम बघा तुम्हाला, साडे नऊ वाजले
नऊ वाजून पंचवीस मिनिटं
तरी मग बनवतच आहे अजून. चालू द्या, काय विषय नाही. बनवत होता का थोडा टाइमपास होतच नाही का?
मग टाइमपास होतोच ना.
मग
पोरण पोर खेळतो
पोरा थोडा थोडा शिरला ना का आपोआप बरोबर होतं सगळं.
आणि हे खेळून तुला दोन लागले तर सांगू नका.
मग काय बोलता?
नाही लागणार.
लपेटाहून खतरा झाला रे भाव्या. मस्त कोथमीर मारा दे.
होत नाही नंतर थांब. हे चालू आहे डबल एका कुकिंग आणि भावेश सर करतात कलेजी डेटा फ्राय आणि काम चालू आहे व्हिडिओ कॉलवर. बघू शकता तुम्ही. हे कॅमेरा धरायचंच काम करू शकता, दुसरं काही नाही त्यांना.
अरे आरवा फिरवा नको फिरू, तसाच ठेव सरळ.
एक हे ब्लॉगर होतील का?
आणि हे चालू आहे डबल एका फ्राय.
यावी फक्त तिकडे मुंब्रा द्यायला जायचं दर्शन द्यायला.
हे बघा, यांना मुंबईत वाटवलेले आहे डबल एक्का.
डबल एक का दाखवू इकडे मेन
फर्स्ट टाइम कुकिंग बघू शकता
इकडे बस, थांब जरा, नंतर दाखवता, नंतर दाखवता.
त्याच्या बुवा वाजे का?
गायस. आणि हे बोलत आहेत की ही बुवा भाजी आहे का? आता ही बुवा भाजी आहे का तुम्ही काय सांगा.
बुवा भाजी म्हणजे सांग. पहिले बुवा भाजी म्हणजे काय तर
करा करा. ही बुवा माझी
आणि जोकिंग, थोडं थोडं जोकिंग चालू आहे.
रागे पकड दे.
लिव्हर पेट्याला बुवा भाजी बोलतात. बघू शकता तुम्ही हे आधीच सर.
कोण आहे, कोण आहे?
ओए, उस दिन का नाम देखा क्या भाई का?
हो, आणि तुम्ही मागच्या ब्लॉगला आम्ही मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलेच असेल की हे डान्स यांचा बघितलाच असेल, फेमस आहे.
बघितलं. पकड दे.
मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही आदित्य सर यांचा डान्स बघितला असेल, खूप छान डान्स करतात.
तुम्ही त्यांना लाईक कमेंट केली नाही.
गायज प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
हा न्यू ब्लॉगर व्हायचं असेल. थांब जरा, नंतर दाखवा आता. जास्त.
आणि शेजवान चटणी आता टाकलेली आहे डबल एक्यामध्ये, पाहू शकता तुम्ही कसा कलर चांगला आलेला आहे, म्हणजे चांगलाच होणार.
थांब ना,
कसं आहे उद्या फर्स्ट टाइम करतो आम्ही, तेवढं काही नाही. आणि तेजस सर बघू बघू शकता तुम्ही.
मिरची टाकू का तिथे? जास्ती नको रे.
बस बस.
नाही टाकले
नाही नंतर.
गाय काय मग
स्वच्छ बरोबर. अरे असं थांब जरा बोल. तुम्ही तुम्ही काय थांब ना.
याला थोपून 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 नाही हो धरा टाकते काही पण काही कामाचं नाही.
जाऊ दे घ्या आता.
भावेश सरांचा जरा वेगळाच चालू आहे.
आता कॅमेरा आरवा ठेवतो तुम्ही.
त्याने बुवा भाजी फ्राय करीत
बुवा भाजी काय बुवा भाजी.
उपास आहे ना.
लोक
टाका इकडे मीठ टाका इकडे.
झाला आपण प्रोफेशनल कुक आणले.
ती आपली कांदा भाजी राखेल तिकडे. कांदा भाजी तिकडे राखा.
गायज, तुम्ही बघू शकता इकडे कांदे भजी आहेत.
हे जायला डबल एक काय तो आद्या इज्जत घालवतो का तू?
डबल याचा बघशील तर वेगळाच असते.
तिला विचार, क्रीम आता टाकायची आहे का नंतर?
नंतर नंतर क्रीम नंतर टाकायची ना. चिकन बिकन टाकली होती.
तुझा ब्लॉग बंद ठेव ना.
क्रीम टाक रे, क्रीम टाक.
हा, मग ते
किती? एक बाटली, दोन बाटली? एक क्रीम टाकायची रे थांब रे.
दीड टाक.
दीड हे दीड टाक आद्या, दीड टाक.
दीड बाटली, एक बाटली मी पिन.
थांब जरा, शिजू दे.
थांब ना, बंद कर ना जरा, बंद कर.
चीज नंतर लागेल ना.
ये का?
आणि काय
हा बाई, क्रीम की बारी. थांब रे इकडून.
अमूल क्रीम दाखव ना.
अमूल क्रीम अरे थांब ना.
माझी म्हणते ना, हे थांब ना. अरे आ- टाक जास्त काही चालेल त्याला, काही ग्रेव्ही येईल तेवढी.
नुसतं थोपवतो आम्ही. गायच काय समजू टेक टेक येते काकी, टेक
नको टाकू.
अख्खी नाही.
टेक काकी, चल तू. अरे टेक ना तू,
बस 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 रे.
नाही पुन्हा आणखी घाटे ना.
टेक ना रे तिया
सेम क्रीम.
ए या दे.
बरोबर आहे का?
ग्रेव्ही आहे जाऊ टेक ना.
यायला तुला एक पक्कर नाही देत आहे.
देख रे इकडे, देख रे.
देख रे देख.
थांब.
हे पका रे वाटतं.
तेल नाही, तेल जास्त लागतं आपल्या घरांना.
कुक बदललेला आहेस.
नाही, कुकने बदलला.
भेजा झाला.
कुक एकच आहे आपला दलवी ब्लॉगरचा ओनर
ओनर.
कुणाल दलवी. यांना फक्त घाटलाला बोलवले आम्ही.
हे चिकन, हे चिकन जात चिकन.
थांब थांब.
अरे हे टेक ना ते क्रीम ती या.
थांब थांब.
नाही बस.
अरे तिच्या टेक ना क्रीम, ऐक ना.
या आपला मशरूम.
मशरूम.
हे टाकू का?
आणि आता आलेलं आहे काय चिकन. आम्ही आधी बॉईल केलेलं आहे, तुम्ही करू शकता.
आम्ही केलेला आहे, तुम्ही
तुम्ही करू शकता
काय बोलता?
बघा.
रेसिपी दुसऱ्या ह्याच्यावर होत ब्लॉग.
दुसरा एक अजून आहे, अजून एक आहे, खूप आहे.
हे खतरा झाला, खतरा झाला.
अरे तो चिकन टाक ना अजून.
क्रीम टेक ना, क्रीम टेक ना ती बी, ऐक ना.
हे नाही, क्रीम बाद झाली.
टेक टेक क्रीम टेक.
अरे क्रीमच दिलेली आहे.
ये बाबा, पहिले मीठ आण, ये मीठ आण.
ये यांनी इकडं कालची डेटा कोण क्रीम टाक आधी का सर तुम्ही म्हणजे काही पण नका ना करू.
अरे ती टेस्ट बघ ना आता कसं लागेल.
ह्यो डबल एक का बघा. नाही, इकडे व्हिडिओ कॉल चालू होती दीदीच्या इकडे. दीदी सांगते तसा बनवता इकडे.
टाकू बटर, टाकू बटर नाही, मी मीठ टाकला रे कुणाल.
हा, ये यो एक नंबर झाले.
हा.
त्या दिवशी नव्हता एवढा घातला.
अरे थांब ना, मीठ बघ.
हे घातली तर ना लागल तो खालती.
हे कमी आहे ना.
क्लास झाला का?
मीठ कमी आहे ना पण.
हे शिजो याचा वास येत आहे. मीठ लावून दे, मिठाचं नाही.
कसला वाला आम क्रीमचा वाला.
गाठेल ना तिला. नाही गाठेल.
नाही झाला.
एक नाही ना. अरे ते अजून तेल बरं तो तसाच आहे.
त्याला नाही लागेल.
झाला का तिथे?
अरे याला ठेव ना आपल्या याला.
अरे तुम्ही गॅस का बंद केली? अरे काय माणूस आहे, काय गोंगाट चालली रे यांचा.
हा हा, बोल बोल बोल.
पालक भाजी.
जॅकेट जॅकेट शिवरावानाला याने.
हा, तेच ना. यांनी गॅस केली पण.
अरे
गायज, अशा प्रकारे आमचा डबल एका तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कसं.
चीज टाक हे त्याच्यावर घे, चीज टाक, बस झाला.
फर्स्ट टाइम ट्राय केलेला आहे तरी खूप छान झालेला आहे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
ते देताल पत्रावली माडा.
काम पच्चीस
काम पच्चीस. भावेश सरांनी सुद्धा एक चांगला प- पदार्थ बनवलेला आहे.
बाजू. आता ते चीज, ए चीज टाका घे. तो चीज मारा.
चीज चीज गाय चीज मारा.
हा मार मार मार
तो बाय तो
अरे गॅस
चीज मार, मारो मारो चीज मारो चीज
बाय.
चलो काय मग काय चीज.
मारो. गॅस बंद केले, मारो चीज. ती आता कर
हा छोटू, आमचा छोटू
ये
थांब ना जरा.
बटर मारा देतो.
बटर, ये बटर है, ये बटर है, देखो भाई.
बटर नाही चीज.
सॉरी, अरे थांब ना जरा, जोक नाही झाला ना.
अबे पागल चीज है.
बात तो सही है. <laughs>
माय मिस्टेक आहे, माय मिस्टेक, प्लीज सॉरी. चीज
अरे टोपा किती दाखवते.
पहिले पहिल्यांदा बघत.
याला गायस तुम्ही याला फक्त ओळखा, दुसरा कोणी नाही ओळखलं तरी चालेल. हा, मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, खूप चांगला डान्स केलेला होता.
हल्दीची ऑर्डर बिर्डर राख्या बनव.
आद्या तुझं परत डान्स टाकीन आता बघ.
बस बस बस.
कांदा कांदा फ्लेवर बघ.
बस दे. ओके गाईज, तो डबल एक्का रेडी झालेला. आता गावठी कोंबडा म्हणून तो राख्या
डबल एक का
आणि अरे झाला चिकन चिकन कोलबी लिव्हर पेटा पण एक नंबर झालेला.
काय ते गावात
ए ए पोरा, लिव्हर पेटा कसं झाले, कसं झाले आद्या?
ना झाली ती. ओके.
ओके चला आता टेबल सेटअप लावू मस्त. पार्टी ऑन
चव्हाण.
कसा? ओके काय तर कोंबडा बघा रे, आज पार्टी धुमच बाई. पार्टी चालू तिकडे कोंबडा मस्त झालेला आहे. पोरं आवरी भरलेले आहे. गावठी कोंबडा खाला कोणी बघ नाही. थांब
जा तू टोपा दाखव जा.
टोपा दाखवतो म्हणजे चालूच अजून. गावठी कोंबडा थोडा झाले बरोबर का? मस्त आले गावठी कोंबडा. आता इकडे दाखव तुम्हाला. राहिले बराच राहिला काही.
आईस्क्रीम घाला जाऊ चला.
आईस्क्रीम काय राहिला? हो कोलबी राहिले, चिकन राहिले, यो चिकन राहिले भाई. यो आयटम संपवला भाई. आयटम झालताच भारी तो आयटम
आयटम झालं, आयटमच भारी आलं.
हा बुवाजी तर जाऊ तुला
आईस्क्रीम भला जाऊ तुला आईस्क्रीम.
गावठी कोंबड्याला पण हात नाही घातला, ह्यो काय विषय?
आईस्क्रीम घाला जातो.
जवळ काढला गेला जवळ राहिले.
गावठी कोंबडा आहे बघ, अक्कर आली गावठी कोंबडा.
तुम्ही उद्या गावातून आला का सगळा
हे बघ. अरे
हम्म.
अरे ऐकत नाही माझं.
सकाळी आणली आहे मी.
आवरा आयटम नाही ना गावला.
अरे मी सांगू सांगू वैतागलो. नंतर म्हणजे तुला तुझे याद
आयटम बरोबर आहे, यो शो असाच लागते.
याला नेला नाही ओजरी बिजरी सगळा देऊ.
मागे आधी ओजरी परत काय गेला?
आज आज नाही.
ये, तो फ्लेवर काही कुणाला मजुरी भारी नव्हती झाली.
ए भारी झाली ती ओजरी.
अरे एक नंबर मजुरी.
मुंडी मुंडी देणार होतो ना तेव्हा पण तसंच राहिला. अरे राहिले म्हणजे आपण नाव ना
अरे तुला सांगता मी आवड्या वाटे गेल्या मला मोजरी ओजरी एक नंबर होती.
ओजरी फक्त साफ व्यवस्थित केली पाहिजे, बाकी काही नाही.
तुम्ही काय नाही, मी तुम्हाला आणून देत जर तुम्ही बनवत, मी आणीन मी आणीन.
यो आणून देत जा तुम्ही बघ. यो मेंटेनन्स मध्ये आहे तिकडे.
नाही नाही, गावठी कोंबडा ना आता.
मग काही नाही त्या गोष्टी म्हणता ना.
ये गावठी कोंबडा ना, डबल एकावन्न होता तिला.
अरे यो गावठी कसा झाले बघ, कडक झाली.
गावठी कोंबडा नको ना, आपल्या अंदाज नाही ना लगेच एक चिकन.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
आद्या काय, आद्या आद्या काय विषय ए?
सात जण खायला ना, सात किलो मटण आहे.
काय बापरे यो यो यो
अरेंजमेंट असतं का तुमचा?
किती बी राहिला किती बी तरी चालेल, संपला नाही पाहिजे.
राहिलेला किती पण चालेल, पण संपला नाही पाहिजे.
याच्यात काय घापले?
गाडी करा उठले पाहिजे तरी मटण तसंच पाहिजे.
सात किलो मध्ये चार किलो रेला त्याचा काय?
नाही नाही नाही, ए चार किलो आला, चल तवरा झाला खाल्ला जे आला चिकन खाल्ला तरी.
चल आईस्क्रीम खा, ये चल चल.
ओके गाईस, तर कोंबडा ठेवला तसा कॉक कॉक करायला. आता निघलो आम्ही कल्याणला आईस्क्रीम खाला ना. गाडी तेजा भाईनी नवीन गाडी घेतली ते सांगाच राहिला भाई. कॉंग्रॅच्युलेशन भावा, थोडा लेट झाला.
त्याची पार्टी मोठी आहे, त्याची पार्टी मोठी आहे.
तेजाची गाडीची पार्टी हो बाकी. गाडी तेजाने घेतली टाटा नेक्सॉन, मस्त गाडी.
गाडी मस्त आहे, मला गावडी आवडली.
हा?
गावडी गाडी नाही गावडी.
काय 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 गावडी गावडी हरवली.
गावडी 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 गावडी.
जाऊ दे, माय मिस्टेक, चुकतो तर माणूसच असतं.
ठीक आहे, चला चाव आता मस्त आईस्क्रीम खायला कल्याणला.
ते पण हँडसम बॉय आहे का?
मस्त गाडी आहे टाटाची, दमादार दमदार.
हँडसम बॉय आहे.
चला काहीच
ते बघ यांनी चालू केलं.
चालू केला आलेला आता भरका देवी आईस्क्रीम दे. सर काय खातो ते सांगा पहिले.
गाडी टेस्टिंग चालू.
ओके गाईस, तर आलेला आहे केसरी पिस्ता फालुदा. का रे मला काय बघता तुम्ही, टेन्शन घेऊ नका.
कितना लूंगी?
स्नॅप पाठवा पहिले पहिले स्नॅप. हे स्नॅप दोन गाडी आहेत स्नॅप वाला बंद.
बाबासाहेब.
ओके गाईस, तर चला मस्त पार्टी झालेली आहे, आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊन आलेले आहे. आलेलं आहे आता मस्त घरी. आणि भांड्यांचा पसारा बघा भाई. पार्टी करके चले गए सब, अभी धोना पड़ेगा, नहीं तो मम्मी सुबह देखेगी ना सत्तम. चला ओके गाईज, किचन साफसूफ, भांडी is done. चला गाईज, भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Bye bye, take care, bye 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 bye.